मंडळी, सध्या कुठल्याही पक्षाचे भाग नसलेले पण आपल्या वैयक्तिक आणि राजकीय आयुष्यात चर्चेत असणारे कन्नडचे माजी आमदार Harshwardhan Jadhav पुन्हा एकदा पक्षाच्या प्रभावाखाली येण्यास सज्ज झालेले दिसून येत आहेत. Harshwardhan Jadhav यांचा ठाकरे गटात प्रवेश हा सध्या चर्चेचा विषय बनला आहे. यावर आपलं अगदी सविस्तर बोलणं झालंय, मात्र अजून काही गोष्टी शिल्लक आहेत. म्हणजे बघा, ज्याने कधी ठाकरे गटाला पराभूत करण्यात मदत केली, ज्याने पक्षावर आणि नेत्यांवर गंभीर टीका केली आणि आज तोच व्यक्ती अचानक ठाकरे गटाच्या प्रवेशद्वाराशी उभा उभा म्हणण्यापेक्षा त्यांना पायघड्या टाकल्या जात आहेत. हा बदल एवढा सहज, एवढा साधा असू शकतो का, की या सर्वांच्या मागे एखादं मोठं गणित, एखादी खोल चाल रचली जात आहे? हर्षवर्धन जाधवांचा संभाव्य प्रवेश हा योगायोग आहे की एक आखलेलं षडयंत्र? जाणून घेऊयात या विशेष रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती Sambhajinagar आत हर्षवर्धन जाधवांच्या भोवती अनेक वाढलेली राजकीय उर्मी काही जणांना राजकीय पुनरागमन वाटत असेल, पण प्रत्यक्षात ही गोष्ट इतकी सरळ नाही. कारण Harshwardhan Jadhav हे एक साधे पक्षांतर करणारे नेते नाहीत, तर ते एक अनेक गटांना त्रास देऊ शकणारे, अनेक समीकरणं बिघडवू शकणारे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यामुळे दोन हजार एकोणीस साली ठाकरे गटाला हादरा बसला अशा व्यक्तींच्या यादीत प्रथम क्रमांकावरचं नाव. आणि त्यामुळेच हा अचानक प्रवेश हा केवळ स्वागताचा कार्यक्रम नसून एक राजकीय डाव आहे का हे समजून घ्यावं लागतं. बघा, पहिलं षडयंत्र इथेच उभं राहतं. ज्या जाधवांनी खैरे यांचा पराभव घडवून आणला, ज्यांनी शिवसेनेवर अगदी उद्धव ठाकरे कुटुंबावरही कठोर भाष्य केलं, त्यांनाच पुन्हा पक्षात आणण्याचा प्रयत्न कोण करतंय आणि का? अंबादास दानवे यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचे डोळे आहेत, कारण आधीही त्यांनी अनेक आयात नेते पक्षात आणले आणि त्यापैकी बरेच जण बाहेर गेले किंवा निवडणुकीच्या तोंडावर मागे हटले. कार्यकर्ते ही गोष्ट विसरलेली नाही. मग आता पुन्हा एकदा असाच प्रयोग कशासाठी? दानवे नेमके कुणासाठी ही जमीन तयार करत आहेत? बरं, या सगळ्यात दुसरं षडयंत्र उगवतं, कन्नडमधील सध्याचं समीकरण. तिथे आहेत Sanjana Jadhav, शिंदे गटाच्या सध्या बळावर असलेल्या आमदार आणि Harshwardhan Jadhav यांचीच विभक्त पत्नी. एकेकाळी लोकप्रिय असलेले जाधव आता कमकुवत झालेत, पण त्यांच्या नावात अजूनही राजकीय वजनीपणा आहे. त्यामुळे संजनाताईंच्या ताकदीला काटा लावण्यासाठी कुणीतरी जाणीवपूर्वक त्यांना पुन्हा राजकीयरित्या सक्षम करण्याचा प्रयत्न करत आहे का? ज्या कन्नडमध्ये उदयसिंह राजपूत सारख्या निष्ठावंत ठाकरे गटाचा नेता उभा आहे, त्याला बाजूला सारून जाधवांना पुढे करण्याचा आग्रह कुणाचा आहे? एवढं मोठं पाऊल फक्त प्रवेश म्हणता येणार नाही. हे दिसतंय त्यापेक्षा खूप खोल आहे. याला तिसरं षडयंत्र जोडतं, खैरे विरुद्ध जाधव यांचं जुनं वैर, खैरेंचा स्पष्ट विरोध आणि त्यांची वाक्य, हा माणूस पक्षासाठी योग्य नाही, ही फक्त व्यक्तिगत नाराजी नाही, यामागे त्यांचा राजकीय भविष्याचा प्रश्न आहे. कारण जाधव यांचा प्रवेश झाला तर खैरेंचं जिल्ह्यातील वर्चस्व हादरेल. म्हणजेच हा संघर्ष फक्त दोन नेत्यांचा नाही, तर Sambhajinagar च्या पुढच्या राजकीय नकाशाचा संघर्ष आहे. आणि जिथे नकाशे बदलतात तिथे कुणीतरी शांतपणे रेषा पुन्हा आखत असतं. पण सर्वात मोठं आणि सर्वात धोकादायक षडयंत्र हे बीजेपी शिंदे ठाकरे या त्रिकोणाशी जोडलेलं आहे. जाधव हे रावसाहेब दानवे यांचे जावई. त्यांच्या प्रत्येक हालचालीकडे भाजप नजरेने पाहत असणारच. मग जाधवांचे ठाकरे गटाकडे झुकणे हे कोणत्या मोठ्या योजनेचा भाग आहे? भाजपला शिंदे गट मजबूत ठेवायचा आहे, पण कन्नडमध्ये शिंदे गटाचा आमदार Sanjana Jadhav यांना मूकस्पर्धक तयार केला जातोय, तेही ठाकरे गटाच्या हाताने. हे गणित जरा जास्तीच गुंतागुंतीचं आहे. म्हणजे कुणीतरी एकाच वेळी दोन्ही बाजूंना हात धरण्याचा प्रयत्न करत आहे का? कारण राजकारणात कधीकधी सगळ्यात मोठं षडयंत्र हे असतं की सामोरी दिसणारी दोन्ही बाजू प्रत्यक्षात तिसऱ्या कोणाच्या फायद्यासाठी खेळत असतात. जाधवांचा प्रवेश, शिंदेंना धक्का, ठाकरे गटात कलह आणि भाजपसाठी दोन्ही गट कमकुवत, या तिन्ही शक्यता एकाच वेळी साध्य होऊ शकतात. म्हणूनच हा प्रवेश साधा म्हणणं म्हणजे वास्तव न पाहणं. या गोष्टी ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या कानावर गेल्या तेव्हा चिंता वाढली, कारण त्यांना सहा वर्षांचा अनुभव सांगतो की हे आयात नेते येतात, ते स्वतःच्या महत्वाकांक्षा पूर्ण झाल्या नाहीत की पुन्हा घराकडे वळतात. यात पक्षाला मिळतं काय आणि गमवतं काय, हीच त्यांच्या मनातली खरी धावपळ आहे. आणि या पार्श्वभूमीवर जाधवांसारख्या अस्थिर राजकीय प्रवास असलेल्या व्यक्तीला घरात आणणं हे खरंच नेतृत्वाचा निर्णय आहे का, की कुणीतरी नेतृत्वाला चुकीच्या दिशेने ढकलतंय? कारण एक गोष्ट लक्षात घ्या, राजकारणात षडयंत्र तेव्हाच तयार होतं जेव्हा एखादा निर्णय तसा दिसत नाही जसा तो दिसायला हवा. जाधवांचा प्रवेश हा पक्षबांधणी आहे असं दाखवलं जात आहे, पण प्रत्यक्षात तो एखाद्या मोठ्या संघर्षाच्या आधीची नांगरणी आहे का? कन्नड, Sambhajinagar जिल्हा परिषद या सगळ्या निवडणुकांच्या आधी या खेळीचा अर्थ जास्त खोल जातो. एक गोष्ट मात्र निश्चित, या राजकारणात कुणीही निरागस नाही आणि कुणीही निष्क्रिय नाही. प्रत्येकाची आपली बाजू मजबूत करण्याची धडपड चालू आहे, पण या तिन्ही बाजूंच्या मध्ये उभी आहे एक मोठी सावली. जाधवांचा प्रवेश ही कुणाची खऱ्या अर्थाने चाल आहे आणि कुणाच्या नावावर दोष ठेवला जातोय? एकंदरीतच जाधवांचा संभाव्य प्रवेश हा खरंच पक्षबांधणीचा प्रयत्न आहे की कुणाचा तरी गुप्त राजकीय डाव? एवढ्या वर्षानंतर टोमणे मारणारे, पराभव घडवणारे, पक्ष सोडणारे जाधव जर पुन्हा घरात येत असतील तर या घराच्या भिंतींवर कोणती नवी रेषा उमटणार आणि ती रेषा कुणासाठी शुभ तर कुणासाठी अपशकुन ठरणार? हा खेळ नेमका कुणाच्या हातात आहे? दानवे, खैरे, शिंदे की मग अजून कुणी सावलीतून धागा ओढतंय?
तुम्हाला काय वाटतं, हा प्रवेश म्हणजे रणनीती आहे की एक खोलवर आखलेलं षडयंत्र? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.